सिन्नर फाटा येथे माजी नगरसेवक बाजीराव भागवत यांच्या सदाशिव पॅलेस या अपार्टमेंटच्या गाळ्यामध्ये इंडिया नंबर 1 बँकेचे ATM असून अगदी यासमोरच सिन्नर फाटा पोलीस चौकी आहे. मात्र असे असतानाही पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी ATM machine कटरच्या साहाय्याने तोडून वाहनातून पळून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र रिक्षा चालकाच्या सतर्कतेमुळे त्यांचा हा प्रयत्न फसला. सिन्नर फाटा येथे असलेल्या इंडिया बँकेचे ATM machine जवळ येऊन पहाटे 3:30 वाजता 3 ते 4 चोरट्यांनी कटरच्या साहाय्याने ATM machine तोडले. अर्ध्या तासात हे मशीन पूर्णपणे कापून काढून ते बाहेर आणले व पिकअप व्हॅनमध्ये टाकण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र त्याचवेळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका रिक्षा चालकाच्या ही बाब लक्षात आली. त्यामुळे या रिक्षा चालकाने तेथून 2 फेऱ्या मारून या घटनेचा अंदाज घेऊन थेट नाशिकरोड पोलीस ठाणे गाठले. मात्र त्याचवेळी रिक्षा चालक आपल्या मागावर असल्याचे चोरट्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी सदर ATM machine तेथेच टाकून पिकअप व्हॅनसह तेथून धूम ठोकली. या घटनेची रिक्षा चालकाकडून माहिती मिळाल्यावर सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाचे हवालदार विजय टेमगर यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेची पाहणी करून चौकशी सुरू केली. मात्र पोलीस चौकीसमोरच ATM पळून नेण्याचा प्रयत्न होत असताना तेथील पोलिसांच्या नजरेतून ही घटना कशी सुटली याची आता नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. दरम्यान सामनगाव रोड पॉलिटेक्निक जवळ 8 महिन्यांपूर्वी अशा प्रकारे ATM फोडण्याची घटना घडली होती. त्याचा अद्यापही तपास लागलेला नाही. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.